तुम्ही आता गेल्या काही दिवसात चारशे पारचा नारा कोण देताना ऐकले? आता दोनशे पार करायची पंचायत आहे, चारशे लय लांब आहे. आज या देशामध्ये चारशे पार आम्हाला करा म्हणजे आम्ही भारताचं संविधान बदलतो असे एक नाही अकरा जणांनी भारतातल्या उमेदवारांनी खासदार असणाऱ्या लोकांनी भाषण करून सांगितलेलं आहे. आमच्या बीडच्या पंकजाताईंनी सांगितलं, मला दिल्लीला जायचं कारण संविधान बदलायचं. आज देशामध्ये हे संविधान बदलण्याचा यांचा संकल्प काय? आजचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं तुम्हाला बरं वाटत नाही? तुम्ही त्याच संविधानाचा आधार घेऊन सत्तेत आला. या देशात कुणीही सत्तेवर येऊ शकतो जो लोकप्रिय आहे तो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाच्या संविधानात सांगितलंय. टाटा बिर्लाला देखील एकाच मताचा अधिकार डॉक्टर बाबासाहेबांनी दिला आणि गोरगरीब खटाव मानच्या शेतमजुराला देखील एकाच मताचा अधिकार आहे. ही समानता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतून घालून दिली. त्या घटनेला बदलण्याचं पाप या भारतीय जनता पक्षाच्या मनात आलंय. हे सगळ्यात महत्वाचं काम तुम्ही लक्षात घ्या.